आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बा बासष्ट कोटी चौपन्न लाखाचा पीक विमा बँक खात्यात जमा होणार आहे. तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. खरीप पीक विमा मंजूर दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाचा अपडेट आपल्या शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यासाठी येणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बासष्ट कोटी चौपन्न लाख रुपये अनुदानपोटी मंजूर केले आहेत. मात्र केवळ बँक खाते अपडेट केवायसी नसल्याने जिल्ह्यातील सत्तर टक्के शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केवळ केवायसी असणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती अवकाळीचे पैसे जमा केले जाणार आहे. अवकाळी पावसामुळे राज्याच्या तुलनेत नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झाले आहे. मंत्री अनिल पांडे पाटील यांनी स्वतःच्या जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी केली. त्यानंतर प्रशासनाने केलेल्या अहवालात एक हजार तीनशे सोळा गावामध्ये चौतीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याची नोंद करण्यात आली. बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे बासष्ट कोटी चौपन्न लाखाची मागणी केली होती. त्यानुसार शासनाने बासष्ट कोटी चौपन्न लाख रुपये अनुदानापोटी मंजूर केले आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव नुकसान भरपाईच्या यादीत आहे त्यांना तहसील कार्यालयाकडून ई सेवा केंद्रावरती जाऊन ई केवायसी करण्यासाठी कळवण्यात आले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांची ई केवायसी करण्यात धावपळ सुरू झाली आहे. आतापर्यंत तीस टक्के शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण केली आहे. तालुकानिहाय नुकसान भरपाईची यादी तहसील कार्यालयाकडे तयार असून तहसील कार्यालयाकडून बाधित शेतकऱ्यांचे बा याबाबतचे संदेश पाठवले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना नुकसान ज्या शेतकऱ्यांची शेतकऱ्याच्या यादीत आलेले आहे मात्र यांचे अद्यापही ई केवायसी प्रक्रिया केली नसेल त्यांनी तात्काळ ई केवायसी पूर्ण करावे. काही अडचण असेल तर तहसील कार्यालयातूनही शेतकऱ्यांना माहिती आणि यादी पाहायला मिळणार आहे.